वेळ पडली तर माझी आई म्हणायची की जा, एवढं गळ्यातलं माझं सोन्याचं गहाण ठेव, पुढचं पुढं बघायला येईल, पण तुझं ठीक झालं तर ते आमचं ठीक होईल. म्हणून एवढ्या गोष्टी व्हायच्या.
आणि कुणी रुपये दिला नाही, कधी मागितलं का नाही, कधी पुन्हा नाही म्हणायचे पैसे. चांगल्या लोकांना मागितलं ना म्हणायचे त्या माझं पोरगं जायचं आहे आणि आपल्या हातावलं पोट बागलं जायचं तर देत नाही तर पैसे द्यायचं नाही, जमलं तर सगळं हातात हे बाबा जा ठेव म्हणायची, बिंदास ठेव.
नमस्कार मंडळी, मी अनुश्री भोसले, SM न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत एका संघर्षाची, एका कष्टाची आणि एका जिद्दीची कहाणी, फक्त SM news सातारावर.
कठोर परिश्रम घेतल्यानंतर जे यश हाताला मिळतं त्याला तोड जगात कुठेच नाही. अशीच एक जिद्दीची, परिश्रमाची आणि एक आत येईल त्या परिस्थितीला तोंड देत पुढं जाण्याची उर्मी दाखवत अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील एक युवक Mayur Ubale हा सैन्य दलात भरती झाला आहे. आसाम रायफल्समध्ये भरती होऊन त्यानं खरं तर कुटुंबाचं आणि संपूर्ण आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. आपण आज या ठिकाणी त्याच्याशी बातचीत करणार आहोत. प्रथमतः तुझं पूर्ण नाव सांग मला.
मी उबाळे मयूर लहुराज, राहणार अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
काय करतोस तू?
सध्या तरी भरती चालू, स्वप्नपूर्ती झाली, परंतु याआधी संघर्षात चालला होता.
संघर्ष चालू होता. संघर्ष खरं तर खूप दिवसाचा आहे असं मला माहीत मिळालं की किती वेळा भरतीला तू ट्राय केला आत्तापर्यंत?
मी कालच म्हणजे काउंटिंग करत होतो, सगळं आठवलं सगळं, तर किमान 20+ तरी झालं.
20पेक्षा जास्त वेळा भरतीला हा युवक उभा राहिला. अपयश येत गेलं, परंतु त्या अपयशातून झालेल्या चुका निदर्शनास आल्यानंतर त्या चुका सुधारत पुन्हा एकदा पुढच्या भरतीला उभा राहिला आणि अखेर त्याला यश आलंच. आता सध्या कशामध्ये भरती झाला, कुठं काय झालं?
आत्ता यावेळी आसाम रायफल्स. आसाम रायफल्स म्हणजे 1835 साली जी इंग्रजांनी सगळ्यात पहिली तयार केलेली फोर्स ती जी आहे ती आसाम रायफल, त्याच्यामध्ये आत्ता निवड झालेली आहे.
निवडीचं पत्र कधी आलं?
निवडीचं पत्र मला काल आसाम रायफल हेडक्वार्टरवरून पहिल्यांदा फोन आला की तुम्हाला एक सरकारचा इव्हेंट असतो, रोजगार इव्हेंट, म्हणजे सरकारला दाखवायचं असतं त्यात की आम्ही किती जणांना जॉईनिंग लेटर वगैरे दिले, म्हणजे सरकारी नोकऱ्या. तर त्यासाठी ती प्रधानमंत्री जसं नरेंद्र मोदी झाले तसं त्यांनी ते इव्हेंट दरवेळेस करायला सुरुवात केली आहे. मग ते काल मला फोन आला होता सकाळी 8च्या दरम्यान की तुम्ही पुण्याला या, तुम्हाला 23 तारखेला 7 वाजता 7 o'clock PMला AMला तुम्हाला देतो जॉईनिंग लेटर. त्यासाठी मला 22ला इव्हिनिंगला जायचे.
आता स्वप्नपूर्ती तर झाली आहे, आता हे आत्तापर्यंत केलेल्या कष्टाला म्हणजे यश आलं असं म्हणता येईल. ह्याला बरं वाटेल किंवा औत्सुक्य आहेच की घरची परिस्थिती काय आहे आणि घरात कोण कोण असतं?
घरात पहिल्यांदा की आम्ही 6 जणं, 4 बहिणी, 4 बहिणी म्हणजे 3 बहिणी आणि मी चौथा, आई वडील हे सगळे मिळून 4 जणं. आणि शक्यतो की 3 बहिणीनंतर म्हणजे घरच्यांना कुठेतरी मुलाची अपेक्षा असते. तर जो काय म्हणते ती, जो देवाला नवस मागितलेला, नवसाचा पण म्हणू शकता, जेणे खंडोबाला एक मागितलेला नवस आणि गणपतीला, जेणेकरून गणपती पण घरात बसीन.
बरं.
आणि त्या मी जसं झालो तसं म्हणजे त्यांनी आनंद झाला तसा.
घरातल्यांना आनंदच.
म्हणजे आम्ही एवढे जण, 6 जण.
बहिणींची लग्न झाली?
त्यातील 2 बहिणींची लग्न झाली, एक बेळगावला दिली, बेळगावी आपल्या कर्नाटक महाराष्ट्र बाँड्री, आणि एक सातारला दिली.
बरं.
एक आहे ती MPSC UPSC करते.
अरे वा, MPSC FPSCचा अभ्यास करते.
हां,
ते सध्या कुठं करते अभ्यास?
घरी येऊन जाऊनच करते, कारण की आपल्याला असं एवढा बॅकअप नाही की कुठं कोणते मोठे क्लासेस घ्यायचे किंवा काय, सेल्फ स्टडी करते. सातारला येऊन जाऊन, आणि जर जास्त जर इमर्जन्सी असेल तर सातारच्या बहिणीपाशी.
ठीक आहे. वडील काय करतात?
वडील शेतमजुरी करतात आणि दुसऱ्याच्या बँडमध्ये वाजवायला पण जातात.
हां, मला ती माहिती मिळाली होती की वडील स्वतः बँडमध्ये वाजवण्यासाठी जातात आणि ती कला तुझ्याकडे पण आहे, तू पण जात होतास.
हां, म्हणजे आमच्या आज, हो माझ्याकडे पण आहे. आमच्या आजोबा पणजोबापासून ती खाली कला अवगत होत गेली आणि ती शिकवायची गरज नव्हती, ती आपोआप आली.
आली
ते ब्लड म्हणतात का नाही रक्तात, ते आली आणि ते सर्वाय पण केलं त्याच्यामध्ये, जे म्हणजे कधी जर गरज पडली तर गेलो.
आली हां,
हां, तर असं नाही की बँडमध्ये बँड फक्त बँडच केलं, ते पण करायचो.
गेला की स्वतः.
घराचं बांधकाम, विहिरीचं बांधकाम, असं कुठलंच बांधकाम नाही की ते केलं नाही. शिवाय एक की रस्त्यावर डांबर टाकायचं तेवढं राहिलं होतं, बाकी सगळं केलं.
असा हा कष्टाचा, जिद्दीचा आणि संघर्षाचा प्रवास आहे. बँड घराची परंपरागत कला म्हणून बँड पथकात काम केलं. वडील अजूनही करतात. मला वाटतं आजसुद्धा वडील बँड पथकात कार्यक्रमासाठी गेलेत. विहिरीच्या कामावर काम केलं, घराच्या बांधकामावर काम केलं, मिळेल ते कष्ट केलं, मिळेल तो रोजगार केला फक्त घराच्या प्रगतीसाठी. आणि ती प्रगती मिळवल्यानंतर खरं तर ते घराच्या प्रगती होण्यासाठी आणि ते काम करता करता हे देशसेवेचं वेळ काही कमी झालं नाही. म्हणजे आईवडिलांच्या प्रती, बहिणींच्या प्रती तुझी भावना काय आहे किंवा घराच्या उन्नतीसाठी काय विचार करतोस?
ह्याच्या अगोदरसुद्धा एक छोटंसं घर होतं, कदाचित ह्या घरापेक्षा सुद्धा छोटं घर होतं. आत्ता एक जी तुम्हाला 10 बाय 10ची रूम दिसते त्यापेक्षा छोटं घर पलीकडं होतं, ते आहे अजून. तर विषय असा की लहानपणापासून बघत आलो आहे आणि असं नाही की दुसऱ्या कोणासोबत आपली स्पर्धा आहे वगैरे काय, पण मला एवढंच करायचं की घरासाठी की स्वतः घर बांधायचं आहे. घर बांधायचे म्हणजे आत्ता अजून ह्या वेळेपर्यंतसुद्धा पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी घर गळतं किंवा असं पाणी वगैरे इकडून तिकडून, अजून घराला बऱ्याचशाच डेव्हलपमेंट आहेत त्या राहिले त्या, आणि ते प्रथमतः स्वप्न ते पूर्ण करेन. आणि राहिला विषय की आईवडिलांचा किंवा फॅमिलीचा, तर 24 वर्ष झालं मला त्यांनी सांभाळलं, मग माझं नक्कीच बनतं. म्हणजे राहिलेली माझी सर्व्हिस मला 33 वर्ष भेटते, तर मी 33 वर्ष काय किती पण वर्ष असो त्यांच्यासाठी काहीच वाटणार नाही मला की किती करावं किती नाही. लहान असताना शिक्षक, शाळेत असताना शिक्षक विचारायचे, प्रत्येक मुलाला आजही विचारतात तुला काय बनायचे, कायम डोक्यात म्हणजे माझी मम्मी जरी लाडानं जवळ घ्यायची म्हणली तरी पहिल्यांदा म्हणायची माझा फौजदार. म्हणजे मनात तेव्हापासूनच बिंबलं होतं की माझ्या आईची इच्छा आहेस तर माझी पण इच्छा आहे. जर माझी फक्त इच्छा असती का नाही तर कदाचित हा प्रवास ठीक आहे कुठंतरी सफल पण झाला असता आणि असफल पण झाला असता. पण माझ्या आईची इच्छा होती, त्या आईच्या इच्छेसाठी फक्त म्हटलं की सोडायचं नाही शेवटपर्यंत, आपण जे पेरतोय ते उगवणार आहे, फक्त थोडासा वेळ करायचा. आणि मला स्वतः विश्वास होता की भेटेल, काय विषय नाही, कारण की दृढ निश्चय या संघ जर एखादी गोष्ट केली तर त्या गोष्ट म्हणजे ती चांगली असो वाईट असो, ते गोष्ट देवाला द्यायला खाली उतरायलाच लागतं.
अरे वा, अतिशय सुंदर असं वाक्य मयूरने केले की दृढ निश्चयासह एखादी गोष्ट आपण जर केली, चांगली असो वाईट असो, ती देवाला देण्यासाठी खाली यावं लागतं. आणि खरंच आज बघायला गेलं तर आपण मयूरचं घर बघतोयच की अतिशय असं एका खोलीतील छोटासा कुटुंब, दारात बांधलेले म्हैशी आहेत, तो म्हैशी आहेत, शेरडं आहेत, शेळ्या आहेत. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीत मयूरचा दृढ निश्चय खरंच खूप मोठा आणि त्या मोठ्या निश्चयानं त्याला देवानंही यश त्याच्या झोळीत टाकले, पदरात टाकले. याबद्दल आपल्या SM न्यूजच्या सर्व वाचक म्हणा किंवा SM न्यूजचे सर्व सबस्क्रायबर, सर्व बघणारे यांच्याकडून मयूरच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. या जाण्या येण्याच्या म्हणजे लागणारे पैसे वाटखर्ची याच्या संबंधित काय
संबंधित असा विषय की आता आपल्याला ना म्हणजे आमच्या एवढ्या 7 पिढ्या गेल्या ना कुठला शासकीय अधिकारी ना काय, तुम्ही बघताय सगळं झालेला पहिला माणूस मी, मला त्या म्हणजे त्या आईची इच्छा पुढे चालून. तर विषय असा की बऱ्याचशाच गोष्टी होत्या की त्या जेणेकरून जसं पकडायचं म्हणलं तर घरी प्रवास करायचे तर कुठं असं शेळी वगैरे विकणे किंवा म्हैशीच्या दुधाचे पैसे आधीच त्या ह्याच्याकडून उधार घेणे, दुसरा हां उचल घेणे.
उचल घेणे.
दुसरा विषय अजून म्हणायचं म्हणलं तर सगळ्यात ते सगळं काहीच नव्हतं, पण सांगायचं एवढंच की वेळ पडली तर माझी आई म्हणायची की जा एवढं गळ्यातलं माझं सोन्याचं घाण ठेव, पुढचं पुढं बघायला येईल, पण तुझं ठीक झालं तर ते आमचं ठीक होईल. म्हणून एवढ्या गोष्टी व्हायच्या.
आणि कुणी वर रुपया दिला नाही, कधी मागितलं का नाही, कधी कोण नाही म्हणायचे पैसे. चांगल्या लोकांना मागितलं ना म्हणायचे त्या माझं पोरगं जायचं आहे. आणि त्यात काय असं दोन्हीची झुंज लागायची, पोरगी शिकते ही शिकते या, आणि काय करणार सांगा बरं.
बरोबर आहे.
मग एकाला ठेवायचं एकाला लावायचं आणि आपल्या हातावलं पोट. बाकलं जायचं तर तिथे तर पैसे द्यायचं नाही, जमलं तर सगळ्या हातात हे बाबा जा ठेव म्हणायची बिंदास ठेव.
आणि राणा आपल्या गावातलं अपशिंग्यातलंच सोडा तर बाहेरचं सुद्धा की एक असा कुठला बांध नव्हता शेतातला की ते माझ्या आईनं बघितला नाही आणि ती सगळं बघत होतो. आणि सगळ्यात आधी की ती वेळेनं मला शिकवलं की तुला ते केलंच पाहिजे आणि करायलाच पाहिजे.
मला हे सांगा, तुमचा हा 3 मुलींच्या पाठीवर झालेला मुलगा, नवसान झालेला मुलगा आणि त्यानं आतापर्यंत भरपूर कष्ट केलं आणि कष्ट करत त्याचं एक स्वप्न पूर्ण केलं की देशसेवा करायची आहे, मिलिटरीत जायचे, त्यानं स्वप्न त्याचं पूर्ण केलं.
केलं केलं.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला अभिमान मोठे पण वाटते, दुसरं काय नाही बघा, बाकी काय नाही. माझे स्वप्न पूर्ण पूर्ण केली.
सगळे स्वप्न पूर्ण केलं पोरानं.
हां, केले केले. आणि माझ्या पोराच्या कष्टाला यश आलं, दुसरं काय नाही. ही महत्त्वाचं बाकी काय नाही बघा. माझी देवाला प्रार्थना होती, माझ्या पोरानं कुठं ना कुठेही व्हावं, दुसरं काय नाही.
खरं तर तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं दिसतंय, पण आनंद अश्रू आहे.
हां, आनंद असतोय नाही नाही, आनंद असतो, दुसरं काय नाही.
खरं तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा असं म्हटलं जातं. तुमचा मुलगा खरंच असा अतिशय त्यानं कष्टातून हे यश मिळवलं आणि त्याच्याबद्दल तुमच्या डोळ्यात खरं तर आनंद अश्रू आलेत. खरंच तुमचं हे भाग्य मोठं आणि तुमच्या मुलाचंही भाग्य मोठं की त्याला तुमच्यासारखी आई भेटली आणि तुम्हालाही मयूरसारखा मुलगा भेटला.
बरोबर.
पण ती ध्यानात गोष्ट राहिली की गुजर रही है ज़िंदगी मगर जीना भी बाकी है, जिन हालातों ने ज़मीन पर है पटका उनको उठकर जवाब देना भी बाकी है, कर रहे थे जो मुझे हारा हुआ समझ कर सवाल उनको जवाब देना भी बाकी है, गुजर रही है ज़िंदगी मगर जीना भी बाकी है, हारा वही जो लड़ा नहीं.
ओके, धन्यवाद. अतिशय सुंदर शेर आणि सुंदर तुझी प्रेरणादायी स्टोरी.
खरंच ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा SM news Satara.